RAJ ABHYAS MANTRAमध्ये तुमचं स्वागत आहे. गेले काही दिवस सरल पोर्टल वापरताना मोबाईलवर मेनू बार दिसायला अडचणी येत आहेत, तर ती अडचण कशी सोडवायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करा. नंतर studentportal दोन हजार पंचवीस सव्वीस असे सर्च करा. सर्च झाल्यानंतर खाली जा, तिथे स्क्रीनमध्ये दाखवलेली साईट ओपन करा. त्यानंतर तुम्हाला लॉग इनची स्क्रीन दिसेल. यात तुम्हाला तुमच्या शाळेचा लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता मेनू बार दिसत नाहीये, तर तो दिसण्यासाठी पुढीलप्रमाणे काही सेटिंग करावी लागेल. उजव्या साईडला स्क्रीनवर दिसणाऱ्या तीन डॉटवर क्लिक करा, मेनू बार ओपन होईल. त्यानंतर डेस्कटॉप ऑफ व्ह्यू सिलेक्ट करा. त्यानंतर परत तीन डॉटवर क्लिक करा व सेटिंगमध्ये जा. खाली जाऊन ॲक्सेसिबिलिटीवर क्लिक करा. त्यामध्ये show zoom option in main menu हा ऑप्शन सिलेक्ट करा. परत होम स्क्रीनवर या, त्या तीन डॉटमध्ये झूम झूम ऑप्शन सिलेक्ट करा. आता आपण बघू शकतो आपल्या स्क्रीनचा झूम शंभर टक्के आहे, तो नव्वद ते पंच्याण्णव ठेवावा. नव्वद टक्के केल्यानंतर मेनू बार आपल्याला दिसू लागतो. ज्यांना क्रोममध्ये show zoom option in menu हा मेनू दिसत नसल्यास क्रोम प्ले स्टोअरवर जाऊन अपडेट करावे. Thank you.